महाराष्ट्र Vidhansabha निवडणुकीचा निकाल लागला. यामध्ये महायुतीला भरभरून यश मिळालं. पण अशातच महाराष्ट्रामध्ये जायंट किलर ठरलेले आमदार कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. महाराष्ट्र Vidhansabha निवडणुकीत जायंट किलर ठरलेल्या आमदाराच्या लिस्टमध्ये पहिलं नाव येतो रोहित पाटील. तासगाव कवठे महांकाळ Vidhansabha मतदारसंघातून रोहित पाटील सांगलीचे माजी खासदार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार असणारे संजय काका पाटील यांचा पराभव करून या Vidhansabha मतदारसंघातून ते जायंट किलर ठरले. वरुण सरदेसाई, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार वरुण सरदेसाई व आंध्रे पूर्व Vidhansabha मतदारसंघातून अजितदादांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार जिशान सिद्दीकी यांचा पराभव करून जायंट किलर ठरले. महेश सावंत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार महेश सावंत हे माहीम Vidhansabha मतदारसंघातून मनसेचे उमेदवार अमित ठाकरे व शिवसेनेचे उमेदवार सदा सरवणकर या दोघांचाही पराभव करून जायंट किलर ठरले. अमोल खताळ, संगमनेर Vidhansabha मतदारसंघातून काँग्रेसचे ज्येष्ठ व दिग्गज नेते असणारे बाळासाहेब थोरात यांचा पराभव करून शिवसेनेचे अमोल खताळ हे जायंट किलर ठरले. राम भदाने, भाजपचे राम भदाने हे धुळे ग्रामीण Vidhansabha मतदारसंघातून काँग्रेसचे नेते कुणाल पाटील यांचा पराभव करून या मतदारसंघात जायंट किलर ठरले. अतुल भोसले, कराड दक्षिण Vidhansabha मतदारसंघातून भाजपचे अतुल भोसले यांनी काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव केला. अतुल भोसले या Vidhansabha मतदारसंघातून जायंट किलर आमदार ठरले. राजेश वानखेडे, तिवसा Vidhansabha मतदारसंघातून राजेश वानखेडे यांनी काँग्रेसच्या फायर ब्रँड नेते म्हणून ओळख असणाऱ्या यशोमती ठाकूर यांचा पराभव केला व या मतदारसंघातून ते जायंट किलर ठरले. गोपीचंद्र पडळकर, भाजपचे नेते गोपीचंद्र पडळकर हे जत Vidhansabha मतदारसंघातून विक्रमसिंह सावंत यांचा पराभव केला व गोपीचंद्र पडळकर हे जत Vidhansabha मतदारसंघातून एक जायंट किलर आमदार ठरले. हेमंत रासने, कसबा पेठ Vidhansabha मतदारसंघातून काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा पराभव करून हेमंत रासने या Vidhansabha मतदारसंघातून जायंट किलर आमदार ठरले. काशीनाथ दाते, पारनेर Vidhansabha मतदारसंघातून नगर दक्षिणचे जायंट किलर खासदार ठरलेल्या निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचा पराभव करून काशीनाथ दाते या Vidhansabha मतदारसंघातून जायंट किलर आमदार ठरले. मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील असे 10 आमदार जे आपापल्या Vidhansabha मतदारसंघातून दिग्गजांना पराभूत करून जायंट किलर आमदार ठरले. मित्रांनो, तुमच्या Vidhansabha मतदारसंघातून कोण आमदार झालंय मला कमेंट करून नक्की सांगा. त्याबरोबरच आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.